मित्रांनो, तुम्ही जर HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेटकरिता ऑनलाईन प्रकारे अर्ज सादर केला असेल आणि काही तांत्रिक अडचणीमुळे जर तुम्हाला पावती मिळाली नाही, तर मित्रांनो, तुम्ही तुमची पावती कशी मिळवू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा मित्रांनो. मित्रांनो, तर पावती मिळवण्याकरिता आपण सर्वप्रथम आलेलो आहोत HSRP number प्लेटच्या वेबसाईटवर. आता इथे आपल्यासमोर बुक या ऑप्शनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला राईट कोपऱ्यावर 3 लाईन दिसत आहे मित्रांनो, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि येथे आपल्याला वर स्क्रोल करत रिप्रिंट रिसिप्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, पावती डाउनलोड करा असा आता आपल्यासमोर इंटरफेस आलेला आहे. इथे आपल्याला ऑर्डर नंबर टाकायचा आहे. ऑर्डर नंबर मित्रांनो तुम्हाला कुठे भेटेल? ऑर्डर नंबर तुमच्या मॅसेजमध्ये तुम्हाला आला असेल. जेव्हा आपण ऑनलाईन करतो पावती म्हणजे अर्ज HSRP number प्लेटकरिता, तेव्हा आपल्याला जेव्हा आपली पूर्ण प्रक्रिया होऊन जाते, पेमेंट होऊन जाते आणि पैसे कटून जाते, तेव्हा आपल्याला एक मॅसेज येतो. तो मॅसेजमध्ये ऑर्डर नंबर असतो मित्रांनो, तो ऑर्डर नंबर तुम्ही इथे टाका, कॅप्चा टाका आणि तुमची पावती डाउनलोड करा. आणि ही झाली मित्रांनो एक प्रक्रिया. आणि जर कोणाकोणाला तर असे अनेक प्रश्न पडले आहे की कोणाला व्यक्तीला मॅसेजसुद्धा आले नाही, तर आता त्यांना मोठा प्रश्न पडला आहे की माझ्याकडे तर ऑर्डर नंबर नाही आहे, तर मी काय करायचं? मित्रांनो, जर तुमच्याकडे ऑर्डर नंबरसुद्धा नसेल तर तुम्हाला आता एकच उपाय आहे. तुम्हाला फक्त जे HSRP number प्लेटची कस्टमर केअर आहे मित्रांनो, हेल्पिंग सर्व्हिस, त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमचा जो प्रश्न आहे मित्रांनो तो सोडवायचा आहे. तर मित्रांनो, जो नंबर आहे ते तुम्ही नोट करून घ्या आणि त्या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमचा जो प्रश्नाचं निवारण आहे मित्रांनो, तुम्हाला ऑर्डर नंबर भेटेल आणि ऑर्डर नंबर भेटल्यावर तुम्ही पावती डाउनलोड करू शकाल. तर मित्रांनो, नंबर लिहून घ्या, 7836 4x8 22 या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. हा HSRP number प्लेटचा ऑफिशियली कस्टमर केअर नंबर आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा. यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमचा जो प्रॉब्लेम झालेला आहे तांत्रिक बिघाडामुळे तुमचा म्हणजे पैसे कटले आहे आणि तुम्हाला मॅसेजसुद्धा मिळाला नाही आणि पावतीसुद्धा डाउनलोड झाली नाही, तर तुम्हाला असं सांगायचं आहे की कधी आपण नोंदणी केली, तर तुमचा जो प्रश्न आहे मित्रांनो तो अवघ्या 5 मिनिटातच सुटेल आणि तुम्हाला लगेच जे ऑर्डर नंबर आहे ते भेटतील. ते ऑर्डर नंबर टाकून तुम्ही तुमची जी पावती आहे मित्रांनो ते डाउनलोड करू शकाल. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत कामाची माहिती घेतलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ जर कामाचा वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून नक्की विचारा, तुमच्या प्रश्नाला नक्कीच रिप्लाय मिळेल. धन्यवाद.